साक्षीला झाली जन्मठेपेची शिक्षा. तर वात्सल्य आश्रम केस अर्जुन आणि सायली जिंकलेले आहेत. Tharal Tar Mag या मालिकेचे सध्याचे भाग हे खूपच जास्त इंटरेस्टिंग आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर सध्या Tharal Tar Mag या सिरियलमध्ये अंतिम टप्पा खटल्याचा चालू आहे, म्हणजेच आता फायनली साक्षीलाही शिक्षा होणार आहे आणि सध्या तरी सर्व पुरावे हे साक्षीच्या विरोधामध्येच आहेत. तर आता प्रिया आणि साक्षी या दोघीही स्वतःच्या जाळ्यामध्ये अडकलेल्या आहेत. तर आता साक्षी चिडून प्रियाला म्हणते की प्रिया गेली दोन वर्ष खोटं बोलत आहे. खुनाच्या रात्री प्रियाकडून पैसे मागायला मी आश्रमात गेली होती, तेव्हा आता साक्षी आपल्यावरती असा आरोप करत आहे, त्यामुळे आपल्याला शिक्षा होईल म्हणून प्रिया चांगलीच घाबरून जाते आणि घाबरूनच तिच्या तोंडातून बाहेर येतं की गोळी मी नाही तर साक्षीने झाडली आहे. तर आता फायनली प्रियाच्या तोंडातून बाहेर आलेला आहे की साक्षीनेच विलासचा खून केला होता आणि अर्जुन जोरातच म्हणतो की केवळ हेच आणि हेच सत्य आहे. तेव्हा आता दामिनी वकील उठून म्हणते की हे खोटं आहे आणि त्या म्हणतात की मिस्टर मधुकर. तेवढ्यातच सायली त्यांचं बोलणं पूर्ण होण्याच्या अगोदरच उठते आणि जोरातच म्हणते की मधुकर पाटील निर्दोष आहेत आणि निर्दोष होते, आता तरी मान्य करा. तर प्रेक्षकांना आता या केसलाही फुल स्टॉप मिळालेला आहे आणि मग जज आपला शेवटचा निर्णय ऐकवतात की मिळालेल्या पुराव्यानुसार कोर्टाचा अंतिम निर्णय हा आहे की साक्षीला जन्मठेपेची शिक्षा होत आहे. तर आता फायनल या केसचा निकाल लागलेला आहे. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.